भस्मासुर वधिला हे मात प्रगट त्रैलोक्य आनंद भरित, हस्त धरुणी उमा रमा उमानाथ तेथे झाले कैलासा येते.
कसा हा. आणि मग त्या ठिकाणी काय गंमत झाली, ज्यावेळेस असणाऱ्या भस्मासुराचा मृत्यू आणि तरी लोकांच्या ठिकाणी आता माहिती झाला, सगळे आश्चर्य आनंदित झाले. आता लक्षात घ्या, मृत्यू झाला, अंत झाल्याच्या नंतर दुःख व्हायला पाहिजे का आनंद व्हायला पाहिजे? दुःख व्हायला पाहिजे का नाही? पण सगळ्याला आनंद झाला. कारण का, हा भस्मासूर दुष्टवृत्तीचा होता, सर्वांना त्रास देणारा होता आणि सगळ्याला त्रास देणारा संपल्यामुळं आणि सगळ्याला आनंद झाला. आणि मग आचार्य महादेवजी आणि आचार्य विष्णू भगवंत दोघांनी आचार्य हातामध्ये हात घेतला आणि आचार्य कैलास पर्वता ठिकाणी आनंदाने आले म्हणले.
अंबिका तात्काळ प्रगटुनी करी हरिहराचे वंदन, दोन्ही मूर्ती बैसवण करे पूजन हेमवती.
आणि मग त्या ठिकाणी आचार्य आल्याच्या नंतर पार्वती प्रगट झाली. पार्वतीला तर आनंद झाला. हार एक अटार हरी आणि एक अटार हार, हे दोघं जण त्या ठिकाणी अटार बसवलं आणि पार्वतीने त्या ठिकाणी अष्टभाव दाटून येऊन आणि त्यांच्या अटारे अष्टपूजा त्या ठिकाणी केली आहे म्हणले.
हरिहर नारायण नागभूषण शिव सीता वल्लभ नाम सगुण, पंचवदन पन्नाग शयन कर्पूर कमलोद्भव पिता.
हो. आणि मग त्या ठिकाणी दोघं अटारे कसे वर का हरिहर, एक पाच वदन अशा प्रकारचा अट्टार आहे आणि एक अट्टारा चतुर्भुज अशा प्रकारचा आहे, ज्याचं काही अट्टारा रंग कमळाच्या फुलासारखा अट्टार आहे. कमळाचे पती, कमळाचे पती म्हणजे अटारे लक्ष्मीचे पती अटारे विष्णू भगवंत आणि अटारे महादेव, ही दोघं एक झाले, एका ठिकाणी बसल्या गेले आणि पार्वती त्यांचा अटारा लिंबलोन करू लागले, त्यांना अटारे ओवाळू लागले म्हणले.
पिनाक पाणी पितांबर धार नीलकंठ नीलाधर शिव शरीर, वृंदा कपीत वृंदावन समो मधुर गोहन हर गोविंदा.
हो. हम्म.
चंद्रशेखर चंद्र चक्रधर विश्वनाथ विश्वंभर, कपाल नेत्र कमली गात्र लीला विचित्र दोघांची.
हम्म.
मुरर मलार गार व्यालभूषण मिहारता श्रीधर, आंधक मर्दन अबक कहर असुर मर्दन दोघेही.
हा.
सिद्धेश्वर शंभू जवार निर निसंसार निरहंकार, नगतनयावर नंदिकेश्वर ईशान्य ईश्वर इंद्रपती.
हम्म.
क्षीरवर्ण तणो शिराब्दी शयना, एक ब्रह्मांड वंद्य एक ब्रह्मानंद पूर्णा, ते दोघांशी पूजन आनंदमय जगदंबा.
आणि मग त्या ठिकाणी अशा प्रकारचे देवदेव वाटणारे दोघ जणी आणि ज्यांचं चरित्र अगम्य अशा प्रकारचे सर्व असणारे चराचरामध्ये व्यापक असणारे फार आणि एक असणारे हरी, या दोघांचं असणारं असणारं पार्वतीने त्या ठिकाणी पूजन केलं आणि पार्वती सुद्धा आनंदमय अशा प्रकारच्या अवस्थेला जाऊन पोहोचलेली आहे.
आता श्रोते सावधान, पुढे सुरस कथा अमृता हुण.
हम्म
वीरभद्र जन्म शिव पार्वती लग्न आणि षडानन जन्म असे.
असणारे ग्रंथ करते नाथ महाराज हे श्रीधर स्वामी आणि असणारे श्रोते सर्व श्रोत्याला विनंती करतात, हे श्रोते हो, आता ही अध्याय या ठिकाणी संपलेला आहे, पण उद्याचा म्हणजे पुढच्या आमुष्याला येणारा जो काय अध्याय ही अगदी अमृतासारखं गोड आहे बरं का. तुम्ही म्हणताल प्रत्येक अध्यायाच्या ठिकाणी अमृतासारखं गोड असं सांगितलं असतंय, म्हणून अध्याय बी अमृतासारखा गोडच असतंय, कोणता अध्याय वाईट नाही, पण पुढचा अध्याय अधिक अधिक गोड अशा प्रकारचा आहे. कारण का त्या अध्यायाच्या ठिकाणी शिवाचा आणि पार्वतीचा लग्नाचा कार्यक्रम होणार आहे. पुन्हा त्याच्यानंतर कार्तिक स्वामीचा जन्म होणार आहे, गणपती असणारा जन्म होणार आहे. ही अशा प्रकारचा असणारा संवाद त्या अध्यायामध्ये असणारा सांगितलेला आहे. म्हणून करता असणारा अध्याय अमृतापेक्षा गोड असं असणारा ग्रंथ त्या ठिकाणी सांगून आलेला आहे.
शिवलीलामृत ग्रंथ सिंहस्थ गौतमी शोधुनी ये भेटो येत.
हम्म
या अध्यायी कैलास वैकुंठनाथ एके ठाई मिळाले.
घ्या.
तरी या सिंहस्थ भाविक जन ग्रंथ गौतमी करिता स्नान. अर्थ जीवनी बुडो बुडी देऊन आधामर्षी निर्मग्न जे. श्रीधर स्वामी ब्रह्मानंद सुखवला तेथे प्रसिद्ध ये जेथे नाही भेदाभेद अक्षय भंग सर्वदा. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड सुंद पुराण द्वादश अध्याय. पुंडलिक हरे श्री ज्ञानदेव तुकाराम.
वरदे हरी ज्ञानदेव.
लय मोठे काय मोठे
लागलं होतं का स्वर लग्न नाही असं असं वा असं वाचलं पाहिजे.
असंच असंच वर घेत होते.
बस का.